ऋणनिर्देश करतो. दादांनी केलेलं अफाट कार्य महाराष्ट्राच्या असलेल्या राजकीय सामाजिक जीवनामध्ये समाज जीवनाशी नाळ जोडलेला एक लोकनेता म्हणून श्री दादांकडे पाहिलं जातं आणि पुण्याशी आपल्या या शहराची असलेली प्रचंड स्वरूपाची नाळ कोणतंही कार्य करताना बरं एवढा सगळा कार्यभाग आहे असं नाही. कुणी म्हटलं आम्हाला पंढरपूरला जायचंय, दादांनी ती व्यवस्था केलेली आहे. कुणी म्हटलं आम्हाला अंबाबाईला जायचंय, कारण की भक्तीची वेगवेगळ्या ठिकाणची श्रद्धा असते. कुणी म्हणतं आम्हाला आळंदीला जायचंय, मोफत स्वरूपाच्या असलेल्या यात्रा आणि त्याचबरोबर स असलेल्या फराळासहित दादांची ती सगळी व्यवस्था आहे. आपण इच्छा करावी, दादांनी त्या पूर्ण कराव्यात. आणि केवळ हे सांप्रदायिकच धार्मिकच कार्य नाही, तर राजकीय जीवनामध्ये होत असणाऱ्या अनेक स्वरूपाच्या काही समाज जीवनाच्या काही समस्या असतात, याला अत्यंत धुरंधर पद्धतीने सामोरं जाणारं हे अत्यंत द्रष्ट व्यक्तिमत्व आदरणीय आपल्या कोथरूड विभागाला आमदार म्हणून, एक मंत्री म्हणून दादा लाभलेले आहेत. आणि त्यांनी सांगावं तुम्ही काय सांगायचंय ते अपेक्षा व्यक्त करा, त्याच्या दसपटीने ते द्यायला तयार असतात. देणाऱ्याने देत जावं, घेणाऱ्याने घेत जावं, घेता घेता एक दिवस देणाऱ्याच्या हात द्यावेत. अशा स्वरूपाचं एक दातृत्व, कर्तृत्व आणि वारकरी संप्रदायाविषयी असलेली पराकोटीची निष्ठा. आज हिवाळी अधिवेशन सुरू आहे, तीन तास थांबणं गरजेचं होतं, त्यांनी सुरुवात केली, जबाबदारी सांभाळली आणि आपल्यामध्ये ते इथं उपस्थित राहिलेत. तो वेळ झालाय, तो ती एक जबाबदारी आपल्या राज्याची ते पार करून इथं आलेले आहेत. कारण की वारकरी हा त्यांच्या जीवीचा जिव्हाळा आहे. माझे जीवीची आवडी पंढरपुरा नेहीन गुढी, पांडुरंगी मन रंगले, गोविंदाचे मणी वेधिले. अशा स्वरूपाचं मन वेधायला लावणं लावणारं कीर्तन श्रीगुरूंच्या मुखारविंदातून आपण श्रवण केलेलं आहे. संसाराच्या चक्रातून जीवन निघतो भरडून आणि मुक्त होण्यासाठी पहा माऊलीचे रिंगण. माऊलीचं रिंगण काय, माऊलीचा सोहळा काय, भजन काय, चिंतन काय, आणि याच्या स्वरूपाचं वारीचं महात्म्य श्री महाराजांनी अभिव्यक्त केलेलं आहे. चालिले न वाटे गावोनिया जाता वाटे, बरवा वैष्णवांचा संघ येतो सामोरा श्रीरंग. भगवान जिथं सामोरे वारकऱ्यांना भेटायला येतात, अशा स्वरूपाचा भक्ती सुखाचा सोहळा जो संतांनी आम्हाला दाखवला, त्यांनी उपभोगला, तो जनसामान्यांपर्यंत सगळ्यांसाठी तो खुला केला. आणि त्या वारकऱ्यांची सेवा, तुका म्हणे संत सेवा हेची देवा उत्तम. आणि म्हणून आपलं असलेलं मंत्रीपद, आपला असलेला अधिकार सगळं बाजूला ठेवून दादा वारकऱ्यांच्या चरणारविंदी नतमस्तक होतात, हे त्यांचं मोठेपण आहे. कारण की मस्तक हा पायावरी वारकरी संतांच्या तो केवळ देखावा नसतो, तो त्यांचा स्वभाव आहे असतो. विद्या विनयने संपते, तशी विनय ही संपत्ती, अशा स्वरूपाचा दादांचा स्वभाव आहे. वारकऱ्यांच्यासाठी वारकरी संप्रदायाच्या वतीने अशा स्वरूपाची उत्तुंग सेवा आपल्या हातून घडत राहो, अशा स्वरूपाच्या शुभ भावना व्यक्त करतो. उशीर झालाय आणि आपणही आपली बैठक सोडली नाही. दादा आपलं मनोगत, आपल्या भावना व्यक्त करतील. आदरणीय दादा.
रामकृष्ण हरी.
हरिभक्तपरायण चैतन्य महाराज देगलूरकर, हरिभक्तपरायण वांजळे गुरुजी, या सगळ्याचं संयोजन करणारे भारतीय जनता पार्टीचे कोथरूड विधानसभेचे सरचिटणीस गिरीश खत्री, त्याचे सगळे सहकारी, सर्व वारकरी संप्रदायातले वारकरी बंधू आणि भगिनींनो, मला याची जाणीव आहे की आता सगळ्यांसाठी प्रसादाचं जेवण आहे ते करून आणि प्रत्येकाला एक शबनम आणि छत्री मिळणार आहे ती घेऊन, म्हणजे दिंड्यांसाठी टेंट आहे, टॉर्च आहे, सतरंजी आहे, परंतु प्रत्येकाला एक शबनम म्हणजे पिशवी काखेची आणि एक छत्री आहे. त्यामुळे इथे जेवण इथे वस्तू हे करता करता अर्धा पाऊण तास जाईल याची जाणीव आहे. मी आपल्या सगळ्यांच्या चरणी लीन होतो. आज उद्यापासून सुरू होणाऱ्या अधिवेशनाची मंत्रिमंडळाची बैठक होती, ज्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये नवीन वर्षाचं बजेट सँक्शन केलं जातं आणि परवा ते राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार मांडणार आहेत. मी संपूर्ण अधिवेशनाचा संसदीय कामकाज मंत्री असतो, थोडक्यात वर्गाचा मॉनिटर असतो आणि त्यामुळे मला हलता येत नाही. परंतु मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना सांगितलं होतं की मी येईन, कॅबिनेट बैठक सुरू झाली की मला लगेच पळायला लागेल, मला अडीच तास किमान लागतील. आणि जसं जसं ट्रॅफिक घाटामध्ये लागलं तसं मी चिंतेत होतो की आपण पोहोचणार की नाही, परंतु दुर्दम्य इच्छाशक्ती माझी होती की प्रवचनाच्या शेवटच्या टप्प्यात का होईना पोचायचं. तसं चैतन्य महाराज देगलूरकरांचं प्रवचन मला ऐकायला मिळालं. ते ऐकणं ही जशी श्रद्धा होती तसं माझ्या आग्रहामुळे ते आले. ते हरिद्वारला होते, आई आजारी आहे, I C यूमध्ये पंढरपूरला ॲडमिट आहे, ते आता प्रवचन करून पुन्हा पंढरपूरला जाणार, आईला डिस्चार्ज घेणार आणि देहूला उद्या पालखीच्या सुरुवातीच्या कार्यक्रमाला जाणार. एवढी आमची मैत्री असल्यामुळे हे माझं कर्तव्यच होतं की त्यांच्या प्रवचनाच्या शेवटच्या टप्प्यात, बाकी पूर्ण प्रवासभर मी ऑनलाईन सगळा कार्यक्रम बघत होतो, सगळी भजनं, सगळे प्रवचनं सगळं बघत होतो. प्रत्यक्ष येण्याला महत्त्व आहे. गिरीशने म्हटल्याप्रमाणे एकूणच वारकरी संप्रदायाला जे जे लागेल ते देण्याचा माझा नेहमी प्रयत्न असतो. मंदिरं बांधण्याच्या विषयामध्ये प्रयत्न असतो. आता आळंदीमध्ये दोन, एक ते आलेच सगळे वारकरी, त्यांची एक धर्मशाळा अर्धवट राहिली होती, ती पूर्ण करण्याचं काम सुरू आहे. एकाने सात गुंठे जागा दिली आहे, त्याच्यामध्ये एक धर्मशाळा बांधायची. ज्याची कल्पना अशी आहे की आयुष्याच्या शेवटी बऱ्याच जणांना माऊलीच्या पायाशी जाऊन राहायचं असतं, तर त्यांची राहण्याची व्यवस्था व्हावी यासाठी एकाने सात गुंठे जागा दिली, त्याच्यामध्ये एक चांगली इमारत होईल, खाली एक क्लिनिक होईल, दवाखाना. असंच पंढरपूरच्या काही वारकऱ्यांनी आता काल परवा प्रस्ताव म्हणला की आमचं आमचा एक मठ अर्धवट पडला आहे. असं जे जे काही तुम्ही सांगाल, वारीतलं साहित्य असेल, एरवीची पूजा असेल, या सगळ्या गोष्टी पूर्ण करण्याचा मी संकल्प केला आहे. शेवटी शेवटी देगलूरकर महाराज असं म्हणाले की ज्ञानेश्वरी कळली नाही तरी वाचा. मी वयाच्या चौथ्या वर्षी काही कळत नसताना ज्ञानेश्वरी वाचायला सुरुवात केली. त्याचाच हा परिणाम असावा की मला माझ्या आयुष्यामध्ये आई वडील गिरणी कामगार असतानाही इतकं सज्जनपणाने राहता आलं. मा-, मला असं वाटतं की मला सज्जनपणे राहता आलं, तुम्हालाही वाटलं पाहिजे. तसं आत्तापर्यंत तरी काही कोणाचं कोणाची तक्रार नाही. याचं सगळं श्रेय हे मी संतांच्या पूजेला, ज्ञानेश्वरी वाचनाला रोज पंधरा मिनटं नामस्मरण केल्याशिवाय बाहेरच पडायचं नाही अशा माझ्या सगळ्या संकल्पामुळे झालं आहे. आता मी फार उशीर न लावता गिरीशला म्हणतो, आता मीच सूचना देतो की सगळ्यांनी मागच्या बाजूला जेवायला जावं. जेवण
प्रातिनिधिक स्वरूपात द्यायचं आणि प्रार्थना होणार आहे.
हां पसायदान होणार आहे आता. त्यासाठी सांगलीहून एक गायक आलेत अमोल पटवर्धन म्हणून, त्यामुळे प्रातिनिधिक वस्तू वाटप होईल, पसायदान होईल आणि मग इथे जेवण आणि इथे भेटवस्तू घेऊन जायला हरकत नाही. मला पुन्हा मुंबईला जायचं आहे, मलाही जायची घाई आहे. बायकोला आज मुक्काम करून सकाळी कोल्हापूरला जायचं आहे. पण शेवटी ह्या सगळ्या व्यवस्था लागेपर्यंत आपण थांबायचं असं मी ठरवलं आहे. त्यामुळे भेटवस्तू द्या. पटवर्धन कुठे आहेत? अमोल? हां चला या.
ननावरे महाराज हनुमंत आपण सतरंजी स्वीकारायची. जवळजवळ चाळीस तंबू, यावर्षी छत्तीस तंबू, सत्तर पखवाज ज्याची किंमत अकरा हजार रुपये. महिला भजनी मंडळी, महिला भजनी मंडळी एक नाही ब्रह्मरस आवडीने. तर या तीन भूमिका आणि